जात्याई सवरा ग सईबाई ग बाई, तुला गणपती पूजते बाई, पूजते पूजते पूजते. तुला गणपती पूजते बाई, पूजते पूजते पूजते. लगन पत्रिका ग सईबाई ग बाई, पहिली तुलाच वाहते बाई, वाहते वाहते वाहते. पहिली तुलाच वाहते बाई, वाहते वाहते वाहते. जात्याई सवरा ग सईबाई ग बाई, तुला तिळा तांदळाचा घाणा बाई, घाणा ग घाणा बाई घाणा. तिळा तांदळाचा घाणा बाई, घाणा ग घाणा बाई घाणा. आमची नवरी ग सईबाई ग बाई, आमची नवरी ग सईबाई ग बाई, जसा मोतियाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना. जसा मोतियाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, वरमाईच्या हाती बाई आयोराचं ताट बाई ताट ग ताट बाई ताट. वरमाईच्या हाती बाई आयोराचं ताट बाई ताट ग ताट बाई ताट. माझ्या बंधूच्या पाताळाचे ग सईबाई ग बाई, मोठे मोठे काठ बाई काठ ग काठ बाई काठ. मोठे मोठे काठ बाई काठ ग काठ बाई काठ. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, जावा जावांचा रुसवा बाई, रुसवा रुसवा रुसवा. जावा जावांचा रुसवा बाई, रुसवा रुसवा रुसवा. माझ्या बंधूचा पाताळ ग सईबाई ग बाई, जाऊ बाईला नेसवा बाई, नेसवा नेसवा नेसवा. जाऊ बाईला नेसवा बाई, नेसवा नेसवा नेसवा.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आई हो राची ठेला ठेली बाई, ठेली ग ठेली बाई ठेली. आई हो राची ठेला ठेली बाई, ठेली ग ठेली बाई ठेली. माझ्या बंधूचं पाताळ ग सईबाई ग बाई, मी तर वरच्यावर झेली बाई, झेली ग झेली बाई झेली. वरच्यावर झेली बाई, झेली ग झेली बाई झेली. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, नवरी कशाला वाकली बाई, वाकली वाकली वाकली. नवरी कशाला वाकली बाई, वाकली वाकली वाकली. माझ्या लाडक्या मैनेची ग सईबाई ग बाई, वडणी तोड्याला गुतली बाई, गुतली गुतली गुतली. वडणी तोड्याला गुतली बाई, गुतली गुतली गुतली. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, चिखल कशायाचा झाला बाई, झाला ग झाला बाई झाला. चिखल कशायाचा झाला बाई, झाला ग झाला बाई झाला. बापनवरीचा ग सईबाई ग बाई, बापनवरीचा ग सईबाई ग बाई. बाप नवरीचा नाला बाई, नाला ग नाला बाई नाला. बाप नवरीचा नाला बाई, नाला ग नाला बाई नाला. बाप नवरीचा नाला बाई, नाला ग नाला बाई नाला.